नाशिक शहर आणि त्यातल्या त्यात सातपूर MIDC भागात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. परिणामी अपघातांच्या संख्येत वाढ झाली असून वाहनधारक हैराण झालेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीतर्फे नवीन नाशिक विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार होते, परंतु अधिकारी जागेवर नसल्यानं कार्यकर्त्यांनी दारावर निवेदन चिटकवले. महानगर प्रमुख अविनाश शिंदे आणि माजी नगरसेवक संजय साबळे यांनी निवेदनाचा आशय विशद केला.
कार्यक्रम या नाशिकमध्ये होतोय. 14 वर्षांनी परत सिंहस्थ येत आहे. या सिंहस्थाच्या काळामध्ये सगळे कामं होतात. ज्या ठिकाणी आपल्या कंपन्या आहे, ज्या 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 ठिकाणी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये काम नाही होत, रोड फुटेला असतात, गाड्यामध्ये जातात लोक, ते ॲक्सिडेंट होतात. याला जबाबदार कोण? आम्ही नाशिक महानगरपालिकेला आता निवेदन दिलेलं आहे. विभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला आम्ही ते निवेदन चिटकवलेलं आहे. आम्ही त्यांना जाब विचारतो आहोत तर ह्या नाशिक महानगरपालिकेमध्ये कोणी वाली आहे का नाही गरीबाचा? एवढले खड्डे, मुलं शाळेत जात आहे, ॲक्सिडेंट होत आहे. ही परिस्थिती समोर आपल्या डोळ्यासमोर असताना आपण काही करत नाही. जर या 15 या महिन्याभरामध्ये जर या ठिकाणी जर सिग्नल रोडचं काम जर चालू नाही झालं तर आम्ही आयुक्तांना घेराव घालून आयुक्ताच्या बदलीची मागणी करू, असं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या ठाम सांगू.
निवेदन दिलं आहे, पण त्यांनी सांगितलं महानगरपालिका याच्यात दक्षता घेत नाही. एक्सप्लो पॉईंट सारखा जो सर्कल आहे त्या ठिकाणी 2-2 तास ट्रॉफिक अटकले जाते. त्यामुळं 4 ते 5 जणांना आपलं काम गमवायला लागलं, कारण ड्युटीला लेट जावं लागतंय, त्यांना घरी येताना लेट होत आहे, मोठ्या मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहे. पण नाशिक महानगरपालिका कुठलंही पाऊल उचलण्याच्या तयारीत दिसत नाहीये. या ठिकाणी आज आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, पण या ठिकाणी कुठलाही अधिकारी उपस्थित नाही. मला असं वाटतं सुट्टीचा दिवस जरी असेल तरी कोणीतरी सक्षम अधिकारी या ठिकाणी उपस्थित पाहिजे, कारण नाशिक महानगरपालिकेचं ते कर्तव्य आहे की या ठिकाणी आलेल्या पब्लिकला जाब देण्यासाठी, या विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी कोणीतरी सक्षम अधिकारी या ठिकाणी उपस्थित हवा. तिथं कोणी न भेटल्यामुळे आम्ही त्यांच्या दरवाजाला या ठिकाणी निवेदन चिपकवलं आहे. आणि आम्ही नाशिक महानगरपालिका आयुक्तांना या ठिकाणी विचारतो की आपण एक्सप्लो पॉईंट असेल, पपाया नर्सरी असेल, दत्तनगर असेल, गरवारे पॉईंट असेल किंवा प्रणय स्टॅम्पिंग असेल, या ठिकाणी हा पूर्ण कामगार एरिया असल्याने मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक होते. ती ट्रॉफिक हटवण्यासाठी आपण त्या ठिकाणी सिग्नलचं नियोजन करणार आहात का? रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवणार आहात का? या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक जाहीर इशारा देतो, येत्या 15 दिवसात जर या ठिकाणी सिग्नल बसवण्यात आले नाही किंवा रस्त्याचे कामं झाले नाही तर आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना घेरावा घालून जाब विचारू.
याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.